श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय 39। श्री गणेशाय नमः। सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले ऐक। 60 वर्षे वांझेसी एका पुत्र झाला परियेसा। आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियेसी, शौनक गोत्र प्रवरेसी नाम तया सोमनाथ। गंगा नामे त्याची पत्नी, पतिव्रता शिरोमणी, वेदशास्त्रे आचरणी आपण करी परियेसा। वर्षे 60 झाली तिसी, पुत्र नाही तिचे कुशी, वांझ म्हणोनी ख्यातीसी होती तया गाणगापुरी। पती सेवा निरंतर करी भक्ती पुरत्सर, नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे। निरांजन प्रतिदिवसी आणोनी करी श्रीगुरुसी, येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा। ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्रीगुरुमुनी, पृच्छा करीती हासोनी तया द्विज श्रियेसी। श्रीगुरु म्हणती तियेसी, काय अभिष्ट असे मानसी, आणि तेती प्रतिदिवसी निरांजन परोपरी। तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून, सिद्धी पावविल नारायण गौरी रमण गुरुप्रसादे। ऐकोनी श्रीगुरूचे वचन करी साष्टांग नमन, विनवितसे कर जोडून निपुत्रिकामी लोकनिंद्य। आता पुरे जन्म मज 60 वर्षे जाहली सहज, आम्हा आता वर देजे पुढे उत्तम जन्म होय। पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण, ऐसा वर देणे म्हणून विनवितसे तये वेळी। ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन, पुढील जन्म जाणे कवन तू ते स्मरण कैचे सांग। नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी, करिता जाहलो संतोषी कन्यापुत्र होतील तुझ। इह जन्मी तुते जाण कन्यापुत्र सुलक्षण, होतील निश्चये म्हणून श्रीगुरु म्हणती तियेसी। श्रीगुरुवचन ऐकोनी पालवी गाठ बांधोनी, विनवी तसे कर जोडुनी ऐका स्वामी कृपा सिंधू। 60 वर्षी जन्मासी जाहली स्वामी परियेसी, होत नाही विटाळसी माते कैचे पुत्र होशी। अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला, विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणोनी। पुत्र न होती इहजन्मी पुढे होतील ऐसे कामी, सेवा करीतसे स्वामी अश्वत्थाची परियेसा। आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्म पुत्र देसी, अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी। स्वामींनी दिधला मातेवर माझे मनी हा निर्धार, हास्य न करी स्वामी गुरुवर शकून गाठी बांधिली म्या। अश्वत्थ सेवा बहुदिवस करिता झाले मज प्रयास, काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन, अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेसा. आता आमचे वाक्ये करी नित्य जावे संगमातीरी, अमरजा वाहे निरंतरी भीमारथी समागमेत. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना, सेवा करिवो एकमने आम्हा सहित अश्वत्थाची. ऐकोनी श्रीगुरूचे वचना विनवितसे ते अंगना, अश्वत्थ वृक्षाचे महिमाना स्वामी माते निरोपावे. श्रीगुरु म्हणती तियेसी अश्वत्थ वृक्षाची निंदा करिसी, महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण, नारद मुने ते विस्तारोन ब्रह्मदेवे सांगितले. ब्रह्मा सांगे नारदासी अश्वत्थमुळी आपण वासी, मध्ये वास ऋषिकेशी अग्निरुद्र वसे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी, पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे वसतसे. इंद्रादिदेव परियेसी वस्ती पूर्व शाखेसी, आदित्यदेव अहर्निशी समस्त शाखेसी वसती जाना. गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परियेसी, समस्त मुळांकुरेसी अस्ती देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताची या विस्तारा, सांगेन ऐका तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्रमासी अस्तंगत गुरु शुक्रेसी, चंद्रबळ नसते दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनिक मासी बरवे पाहोनिया दिवसी, प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानु भौमवारेसी आतळू नये अश्वस्थासी, भृगुवारी संक्रांती दिवसी स्पर्शू नये परियेसा. संधिरात्री रिक्तातिथी पर्वणीसी व्यतिपाती, दुर्दिनादी वैधृती अपराह्नसमयी स्पर्शू नये. सचेल स्नान करुनी निर्मळ वस्त्र नेसोनी, गंगा यमुना कलश दोनी आणोनी ठेवणे पारावरी. पूजा करावी कलशांसी पुण्याहवाचन मार्ग कर्मेसी, संकल्पावे विधीसी काम्यार्था फुले उच्चारावे. मग कलश घेवोनी सात वेळा उदक आणोनी, स्नपन करावे जाणोनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपि करू निया स्नान मग करावे वृक्षपूजन, पुरुष सूक्त म्हणून पूजा करावी षडोपचारे. त्रैमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विने नाही जाण, समस्ता ते आवाहनोन षडोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी, पुनरपि संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसी स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेवोनी, तैशा मंद मंद गतीने प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्ये जोडे फळप्रद. प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती. ग्रहदोष वाधून शकती सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्रकाम्य असे जासी त्या ते फल होय भरवसी. मनोवाक्काय कर्मेसी एको भावे करावे. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्रांनी. काळ मृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती. शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वस्थासी. अश्वस्थस्थळी बैसोन एकदा मंत्र जपता क्षण फळे होतील अनेक गुण वेदपठन केलियाचे. नर एखादा अश्वस्थासी स्थापन करी भक्तीसी आपुले पितृ 42 स्वर्गी स्थापी परियेसा. श्री गुरु म्हणती वांचसतीसी अश्वस्थ महिमा आहे ऐसी. भावभक्ती असे जासी त्या ते होय फलश्रुती. आचार करिवो येणे परी संशय अंतःकरणी न धरी. वृक्ष असे भीमातीरी जेथे अमरजा संगम तेची आमुचे असे स्थान. सेवा करिवो एको मने होईल तुझी मनकामना कन्या पुत्र तुझ होतील. श्री गुरु निरोप जेणे परी तैसी सेवा करीते नारी. येणे परी तीन रात्री आराधिले परियेसा. गुरुसहित अश्वस्थासी पूजा करीती तिसरे दिवशी स्वप्न झाले तियेसी सांगेन ऐका एकचित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊनी देतो तिसी भाक. काम्य झाले तुझे ऐक सांगेन एक करी म्हणे. जाऊनिया गाणगापुरात तेथे असे श्रीगुरुनाथ. प्रदक्षिणा करी हो साथ नमन करी तू भक्तीसी. जे काय देतील तुझसी भक्षण करिवो वेगेसी. निर्धार धरुनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखून सुषुप्तीत सवेची झाली ते जागृत. कल्पवृक्षे असे अस्वस्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुणी चौथे दिवशी आली आपण मठासी. प्रदक्षिणा करुणी हर्षी नमन केले तये वेळी. हसोनिया श्री गुरुमुनी फळे देती तिसी दोनी. भक्षण करिवो संतोषोनी काम्य झाले आता तुझे. भोजन करिवो तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्या पुत्र दोघे तुते दिल्हे आजी परियेसा. व्रत संपूर्ण करोनी केले दान ते भामिनी. तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीन वरी हविषान्न भोजन करी. श्वेतवस्त्र नेसोनी नारी कवनाकडे न पाहायची. येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियेसी. सुस्नात होऊनी चौथे दिवशी आले श्रीगुरूचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करीती एकाग्रमनी. श्रीगुरु म्हणती संतोषोनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुनी श्रीगुरुसी आली आपुल्या मंदिरासी. ऋतू दिधला पाचवे दिवशी म्हणून कन्या परियेसा.
येणे परी ते नारी जाहली ऐका गरोदरी. ग्राम सकळ विस्मय करी काय नवल वर्ततसे. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत जाहली शुभदिनी. समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. 10 दिवस क्रमोनी सुस्नात झाली ते भामिनी. कडिये बाळक घेऊनी आली श्रीगुरु दर्शनासी. बाळक आणोनी भक्तीसी ठेविले श्रीगुरु चरणापाशी. नमन करी साष्टांगेसी एक भावे करोनिया. आश्वासोनी श्रीगुरुमूर्ती उठे बाळे पुत्रवंती. बहुत परी संतोषविती प्रेमभावे करोनिया. उठोनी विनविती श्रीगुरुसी पुत्र नाही अमुचे कुशी. सरस्वती आली घरासी बोल आपुळा सांभाळावा. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन. न करी मनी अनुमान तू ते पुत्र होईल. म्हणोनी तिये कुमारीसी कडिये घेती प्रीतियेसी. सांगताती समस्तांसी ते कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुत इसी होईल आपण शतायुषी. पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल अहेओपणे. होईल इसी ज्ञानीपती त्या ते चारे वेद येती. अष्टैश्वर्ये नांदती प्रख्यात होऊनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता. इची ख्याती होईल बहुत समस्त इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इचे दर्शन काजा. अनेक पुत्र होईल तुझ म्हणून श्रीगुरु बोलिती. श्रीगुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा तुझ कैसी. योग्य पाहिजे वर्षे तिसी अथवा शतायुषी मूर्खपये. ऐकोनी श्रीगुरूच्या वचना विनवितसे ते अंगना. योग्य पाहिजे पुत्र आपणा तयासी 5 पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती वर देती तेने रीती. संतोषोनी घरा जाती महानंद दंपतीसी. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्री विख्यात भला. 5 पुत्र तो लाधला नामकरणी श्रीगुरूचा. कन्या लक्षण श्रीगुरुमूर्ती निरोपिले होते जेणे रीती. प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने वृद्धवंध्या संतानप्राप्ती नाम 39तमोऽध्यायः। श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.